हे ह्याला का घाबरते वाटतं, तुझा बैल घाबरते साल्या. चल वरती हाकला, जा घे घे, जा घे, जा घे घे. काय काठी नाही आणतीस? या घे घे घे, जा घे जा ढकल. आहे ना काय वेळ आहे. हो खाली घे
पण साईडला नाही.
घे.
बाबा
तर बाजीरावची झुंज आहे मित्रांनो, बघूया होते काय ती. घेतली तर आपण नौका बैल आहे, बघूया कोण ह्याच्यामध्ये बाजी मारते. बैल बघा मित्रांनो, 3 महिने रानात राहिला बैल. घे, मला वाटते बाजीराव थोडा घाबरते, पण बाजीराव आता बडवला मित्रांनो, बडवला नसता ना बाजीराव
मला तुमचा
<laughs> पळाला तर बडवलाय ना. तर मित्रांनो ही झुंजा काय झाली नाही, पण बैल बघा अप्रतिम बैल झालाय, मस्त बैल झालाय. यावर्षी बाजीराव असता ना तुमचा, बाजीरावसारखा बैल नव्हता गावामध्ये. चालेल मी सांगतो तुला, एवढा भारी बैल होता ना. आता जाऊ नका, आता जाऊ नका अंगावरती, आता अंगावर जाऊ नका, बघूया काय होतं.
जाईल ते फेकून.
हा
खाली जा, खाली जा, बाजूला बाजूला होईल.
तर हे बघा झुंज झाले मित्रांनो. भावट्याला फिरव, भावट्याला फिरव, फिरव फिरव, भावट्याला फिरव फिरव. हां तर तिसरा बैल मित्रांनो झुंजीमध्ये येत होता, नाही. हे बघा झालेली थोडीशी झुंज मित्रांनो. हेच आहे की तिसरा बैल झुंजीमध्ये आला ना की मग झुंजीची वाढ लागते.
हा हा
हे तिसरा बैल झुंजीमध्ये नाही आला पाहिजे. मस्त झाली होती दोघांची, आता टेकली होती बरोबर.
हा हा ते गेलं.
हा टेकल, हा टेकल.
हा पाठीमागून मागून
हा ए थांब बाबू, जाऊ नको तू.
तू जाऊ नको, तू जाऊन दे.
हा ह्याला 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 आता साईडला कर, ह्याला साईडला कर. अरे बाप रे, बाजीरावनी मारला रे तुम्हाला. हे जा आता लवकर, पाकट त्याची पाटला किती, जा लवकर, त्याला पोचवत नाही तिकडं. हे ताल्याकडे पोचवत नाही. अरे हो बाबा, ताल्याकडे पोचवत नाही. ह्याला फिरव लवकर, ह्याला लवकर फिरव, ह्याला लवकर फिरव. तर अशा प्रकारे मित्रांनो बाजीराव बडवल्यावर पण जिंकलाय. तर ही धमक होती बैलामध्ये, पण दुर्दैवानं बैलांनी ती धमक घालवली, कारण का मारायला यायला लागला, माणसानं मारायला यायला लागला. ॲग्रेसिव्हपणा नडला बाजीरावला. नाही तर बाजीराव ह्या वर्षी गावातला टॉपचा लेवल, टॉपचा हत्यार होता, टॉपचा.
म्हणजे ह्या बाजीराव समोर दुसरा कुठला मी बैल बोलू शकत नाही. आणि हा बाजीराव काय माझ्या घरचा बैल नाही म्हणून मी त्याची वाहवा करतो मित्रांनो, दुसऱ्याचाच बैल आहे, पण त्या बैलाची क्षमता होती ना, त्याची शिंग वगैरे, म्हणून मी त्याची एवढी तारीफ करतोय. तर इथंच ही व्हिडिओ संपवते मित्रांनो. I think तुम्हाला ही झुंजीची व्हिडिओ आवडली असेल. तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हाला ही बाजीरावची व्हिडिओ आवडली असेल नक्की असं समजतो मी. धन्यवाद.